एक बोला.
सर सर, खाली बसा.
दुसरं कोण बोलणार आहे का?
थांबा.
खाली बसा.
खाली बसा सगळे आपले. खाली बसा सगळे.
खाली बसा.
खाली बसा सगळे आपल्यावाले.
खाली बसा, खाली बसा.
खाली बसा जेवढे.
त्यांना आपल्याला प्रश्न विचारायचा. खाली बसा, खाली बसा. 5 मिनिटं खाली बसा. प्रश्न.
परांडा तालुक्यातील सीना कोळेगाव धरणामधून साकतमध्ये सोडलेले पाणी बंद करावे या मागणीसाठी आज परांडा तालुक्यातील शेतकऱ्यांनी हरणवाडा येथे रास्ता रोको आंदोलन करून जलसमाधी घेण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. आणि आपण पाहू शकता की या ठिकाणी शेतकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे आणि या ठिकाणी सर्व शेतकरी आक्रमक झालेले आहे. साकत धरणात सोडलेले पाणी बंद करावं अशी त्यांची मागणी आहे.
जेवढे सीना कोळेगाव प्रकल्पातील जेवढे बॅकवर्ड शेतकरी आहेत, ते शेतकरी या ठिकाणी जमा झालेले आहेत. आपलं हे आंदोलन कुठल्या पक्षाच्या विरोधात नाही, कुठल्या नेत्याच्या विरोधात नाही. आपलं हे आंदोलन आपल्या हक्कासाठी आणि आपल्या न्यायासाठी आहे. हे पाणी ज्यावेळेस आपलं 15 वर्षापूर्वी आपलं शेत सीना कोळेगाव प्रकल्प पूर्ण झाला, तर 2 वर्षाला आपला दुष्काळ पडतो. दर 2 वर्षांनी आपला दुष्काळ पडल्यावर आपण 10 वर्षा पाठीमागे जातो. योगायोगाने ह्या वर्षी पाणी सीना कोळेगाव प्रकल्पामध्ये पाणी आलेलं आहे, पूर्ण क्षमतेनं भरलेलं आहे. परंतु काही जाणीवपूर्वक आपल्या या ठिकाणी पाणी सीना कोळेगाव मधून साकत मध्यम प्रकल्पात सोडलेलं आहे. हे पाणी नियोजनात नाही. पालकमंत्र्याला जो माहिती पुरवली ती अपुरी माहिती का, तर त्या पालकमंत्र्याला सांगावं लागतंय की हे पाणी नियोजनात आहे किंवा नाही, तरच हे पाणी सोडण्याचा अधिकार आहे. जर पाणी नियोजनात असेल तरच पाणी सोडता येतं. उदाहरणार्थ अनाळा उपसा सिंचन असेल किंवा भोत्राचा बंधारा असेल किंवा कंडारी कॅनल असेल, हे पाणी नियोजनात आहे. आपण त्या पाण्याला विरोध करत नाही. परंतु आता जे पाणी सोडलंय हे कुठल्याच नियोजनात किंवा कुठल्याच अधिकारात नाही. त्यामुळे आपण या ठिकाणी हे आंदोलन करत आहोत. जोपर्यंत आपण हे पाणी बंद करत नाही तोपर्यंत आपल्याला आंदोलन करायचंय आणि आपल्याला इथून उठायचं नाही. त्यामुळे या ठिकाणी जो कोणी प्रशासकीय अधिकारी असेल त्यांनी आम्हाला व्यवस्थितरित्या सांगावं की हे पाणी आम्ही बंद करतोय तरच आम्ही, नाहीतर आम्हाला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. त्यामुळे इथून पुढं जोपर्यंत शेतकऱ्यावर अन्याय जर झाला तर शेतकऱ्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे, नाहीतर आपल्याला उपासमारीची वेळ आल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे येणाऱ्या काळात जोपर्यंत पाणी थांबत नाही तोपर्यंत जीवाची बाजी लावेपर्यंत मी आपल्यासाठी आंदोलन करत राहील किंवा आपण सगळेजण आंदोलन करू, परंतु कुणीही मागं हटू नका एवढी माझी कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, पाणी संघर्ष समितीचा, पाणी संघर्ष समितीचा.
त्यांना प्रश्न विचारा, त्यांना प्रश्न विचारा.
मला काय म्हणाले, हे पाणी
काही शेतकरी या धरणाच्या पाण्यामध्ये शेतकऱ्यांनी उड्या मारलेल्या आहेत. आपण पाहू शकता या रास्ता रोको आंदोलन आणि जलसमाधी आंदोलन आता सुरू आहे. परांडा तालुक्यातील सीना कोळगावमधून जे सोडलेलं पाणी साकत धरणामध्ये ते बंद करावे या मागणीसाठी या ठिकाणी आंदोलन सुरू आहे आणि सोनारी परांडा या रोडवर हे आंदोलन सुरू आहे.
मी तुमचं म्हणणं वर पोहोचवणार आहे, का मलाच तुम्ही बोलून देणार नाही?
बोला, बोला.
ऐकून घ्या.
आपली ओळख सांगा अगोदर, म्हणजे आम्हाला कुठल्या ऑफिसला बोलायचं आम्हाला कळेल.
हो नक्कीच. मी संजय तागडे, डेप्युटी इंजिनियर, पाटबंधारे उपयोग क्रमांक 4. आमच्याकडे सिंचनाचा आहे त्याच्यामध्ये, आणि तसंच उपविभाग क्रमांक 5 की ज्याच्यामध्ये पाणी साठा आहे तुमचा सीना कोळेगाव उपक्रम 5चा, म्हणजे तुमचं जे सिंचन वगैरे केलं जातं ते दोन्ही अतिरिक्त कारभार माझ्याकडे आहे उपविभाग क्रमांक 5चा. तर आपली जे आहे सीना कोळेगाव हा मोठा प्रकल्प आहे, त्याची पाण्याचं जे नियोजन आहे त्याच्यासाठी कालवा सल्लागार परिषद होत असते वेळोवेळी, बरोबर आहे. पाणी धरणात आता मागच्या 23ला आपल्याला माहिती आहे की सगळ्यांना दुष्काळ पडला होता, तर दुष्काळानंतर काही नंतर पाणी आलं भरपूर, त्याच्यानंतर पाण्याचं आपण नियोजन केलं. ते ह्या नियोजनासाठी दिनांक 6 मार्च 2025 रोजी हे जे अध्यक्ष असतात आपले, जे पालकमंत्री असतात जिल्ह्याचे, ते अध्यक्ष असतात, त्यांच्या अध्यक्षतेखाली VC कालवा सल्लागार परिषद झाली आणि त्याच्यामध्ये सगळे सदस्य होते. आणि त्याच्यामध्ये काय केलं जातं की जे काही मागणी अर्ज कोणाचे पाणी अर्ज वगैरे त्याचा विचार केला जातो आणि ते तिथं पुढे मांडले जातात आणि त्यानुसार त्या त्या ह्याला म्हणणं मांडलं जातं आणि ते ते लोकप्रतिनिधी असतात सगळे निमंत्रित असतात आणि तुमचे अध्यक्ष माननीय अध्यक्ष महोदय त्यानुसार निर्णय घेतात. तर त्यानुसार त्यांनी साकत प्रकल्पासाठी मागणी आली होती आणि त्यानुसार त्याला अनुषंगिक त्यांनी त्यांची ती मागणी मंजूर केली आणि त्यानुसार आपण साकतमध्ये 2.25 दशलक्ष पाणी सोडतोय, असा हा विषय आहे.
तुम्हाला त्याचा लीक थांबा, थांबा, थांबा. कम्प्लिशन सर्टिफिकेट आहे का तुम्हाला? कम्प्लिशन सर्टिफिकेट
एक जण बोला, एक जण.
कशाचं?
तलाव आपलं कॅनलचं.
कॅनलचं कम्प्लिशन सर्टिफिकेट आहे का तुमच्याकडे?
सर्टिफिकेट आहे का?
दुरुस्ती
नाही झालं आणि त्याचं हस्तीकरण झालेलं आहे. तुमच्याच विभागाचं मागच्या वेळेस, हो सर,
बरं थांबा, हा, बोला तुम्ही, बोला.
हो थांबा एक मिनिट.
बाकी थांबा.
मागच्या वेळेस तुमच्याच डिपार्टमेंटनी 250 हेक्टरचं नुकसान भरपाईचं हे केलतं का नाही? ते तुमच्या 6-7 पंखाचं डिव्हिजन आहे इथं.
सारखा मोर आहे ते.
हा?
मोर आहे.
आहे का ते तुमच्या कमान क्षेत्रात आहे का? आता पाणी सोडलं? आहे का ते?
हा, बोला ना हा, आता दुसरी गोष्ट
आहे का? मला सांगा तुम्ही. हो थांबा थांबा. ही सगळी शेतकरी तिथं, शेतकऱ्यांसमोर सांगा की तुमच्या कमान क्षेत्रात आहे, आम्ही इथनं उठून जातो चला लगेच.
लगेच. लगेच उठायचं.
एक बी थांबत नाही
त्याचं उत्तर द्या, आम्ही लगेच थांबलो.
इथं.
त्याचं उत्तर द्या, हो, काय नाही.
थांबा, ए, थांबा दोन.
त्याचं उत्तर द्या, आम्ही उठून जातो. आम्ही कोणी सुद्धा थांबत नाही, नाही तर आम्ही आत्महत्या करतो.
तुमचं जे काय म्हणणं आहे.
ते निवेदनाद्वारे आम्ही वरिष्ठ कार्यालयाला कळवलेले.
नाही नाही, उत्तर द्यावं लागेल तुम्हाला.
कळवतो कळवतोच म्हणताय तुम्ही, किती दिवस? हवा असं कसं कळवतो? 3 दिवस झाला कळवतो म्हणतात, 4 दिवस झाला.
यांच्यावर गुन्हा दाखल करा तुम्ही, यांच्यावर गुन्हा दाखल करा. कमांड क्षेत्राच्या बाहेर पाणी सोडलं यांनी.
बरोबर आहे. हा, उत्तर द्या, उत्तर द्या त्यांच्याकडून. हा, तुमचं चुकत आहे.
तुम्हाला पार्टी करतो आम्ही.
हा, ह्याचं उत्तर काय नाही.
हॅलो.
उत्तर आहे का? ठोकू उडी. हो साहेब, हो, ठोकू का उडी आहे उत्तर?
तुम्ही पहिलं सांगा आहे का नाही?
नाही तर आम्ही उडी टाकतो. हा, पाणी आता बंद करा तुम्ही, पाणी आता आता बंद व्हायला पाहिजे. पाणी पाणी बंद करा आताच्या आता, आताच्या आता पाणी बंद करायचं. हा, मारायचं का? आम्ही मारायचं का? आम्ही मारायचं का? नाही, बोला बोला बाई. अरे
साकत मध्यम प्रकल्पामध्ये जे सोडलेलं पाणी आहे सीना कोळगाव धरणातून ते तात्काळ बंद करण्यात या मागणीसाठी आज या ठिकाणी शेतकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन सुरू केलेलं आहे. आणि या ठिकाणी अधिकाऱ्यांनी जे भेट दिलेली आहे आणि त्यांनी त्या अधिकाऱ्यांना काही प्रश्न विचारले, त्याचं उत्तर त्या अधिकाऱ्यांना देता येत नाही, त्यामुळे शेतकरी सध्या आक्रमक दिसत आहे. आणि या ठिकाणी आंदोलनस्थळी एकदम शेतकरी आक्रमक झालेले आहे. खाली बसा, खाली बसा,
खाली बसा, खाली बसा. ताबडतोब पाणी बंद केलंच पाहिजे, बंद केलंच पाहिजे, ताबडतोब पाणी बंद केलंच पाहिजे.
आणि काही शेतकऱ्यांनी या धरणाच्या पाण्यामध्ये सुद्धा उड्या मारलेल्या मी तुम्हाला दाखवलेलं आहे, तरी पण तुम्ही पाहू शकता. हे सीना कोळगाव धरणातील हे पाणी आहे आणि ह्यामध्ये काही शेतकऱ्यांनी उड्या मारलेल्या आहेत. या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन सुरू आहे.
5 मिनिटं खाली बसा, खाली बसा बरं का.
घेतलं घेतलं.
काय नाही, सगळं बोगस आहे यांचं. राजकीय दबाव चाललंय यांचं.
आणि
बुडा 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 बुडा.
पद्धतीनं सोडलेलं पाणी बंद केलंच पाहिजे. सोडलेलं पाणी बंद झालंच पाहिजे. पाऊस बंद झालाच पाहिजे.
हा
तसं याड मोठे नका, थांबा थोडं.
नाही, एवढं बी नाही जरा.
तसं नसतं, थांबा थोडं.
थोडं जर मला पलीकडे
पुढं व्हा तुम्ही.
ये या, या. तुमचीच गरज आहे. आहे का ती कम्प्लिशन सर्टिफिकेट? विचारा त्यांना पहिलं तुम्ही.
नाही त्याच्याकडे
प्रशासन दबावपोटी कशाला काम करतात म्हणा.
त्यांची प्रतिक्रिया काय ती बघू.
शेतकऱ्यांची अशी मागणी, ह्यांना पार्टी करायची आता.
चट बोलून घ्या त्यांनी, आपण बोलू ना त्यांना.
पिटिशन दाखल करायचं. नाही, नाही, ह्यांनाच पार्टी करायची.
एक मिनिट, एक मिनिट ऐकून घ्या.
ऐकून घ्या.
दिनांक 6 मार्च 2025 रोजी जी कालवा सल्लागार समिती बैठक झाली त्यानुसार पाणी सोडलेलं आहे आणि त्यानुसार हे पाणी, ऐकून घ्या, माझं म्हणणं तर ऐकून घ्या, त्यानुसार पाणी हे चालू आहे आणि त्यांना तुमच्या ज्या काही भावना आहेत त्या मी कळवतो वरिष्ठ कार्यालयात. ऐकून, माझ्या हातात नाही ते, ऐका, माझ्या हातात नाही ते.
भावना कळवण्यासाठी तुम्हाला काल निवेदन दिलं मग आता काय भावना आणखी कळवणार तुम्ही?
मग कळवले की आम्ही कळवले, मग अजून सांगणार ना, मग माझ्या हातात नाही ते.
असं नाही साहेब, चुकीचं बोलू नका, चुकीचं बोलू नका.
किती दिवस
भावना कळवण्यासाठी तुम्हाला काल निवेदन दिलंय.
आता तुम्ही ह्याच भावना
आमच्या काय भावना त्या तुम्हाला कालच सांगितल्यात. काय भावना त्या कालच सांगितल्या ना तुम्हाला. हे चुकीचं आहे साहेब. माहिती द्या. स्टेटमेंट देऊ नका तुम्ही. आपल्या भावना कळवण्यासाठी कालच त्यांना आपण अर्ज दिलाय.
हो बारा विचारा त्यांच्या हातात पाणी जर बंद नाही झालं काही शेतकरी
बसा, हळूहळू बसा.
हा? हा. त्यांना निवेदन देऊन आले ना तहसीलदार साहेब येते.
नाही, पण पाऊसला चला म्हणून. जागेवर येऊन पाणी बंद करणे.
थोडं जरा असं जरा.
त्याला माहिती आहे का नाही? त्याला माहिती आहे, हे लाभ क्षेत्रात येत नाही, नियोजनात पाणी नाही.
हा, मग काय करा आता? तुम्ही अधिकाऱ्याशी चर्चा केली ना, काय काय म्हणले साहेब, काय म्हणले सांगा बरं.
आज या ठिकाणी परंडा सोनारी रोडवर
अधिकारी अर्ध्या तासात इथं हजर पाहिजे.
या ठिकाणी सर्व शेतकरी, जेवढे बॅकवॉटरचे शेतकरी आहेत तेवढ्या शेतकऱ्यांनी या ठिकाणी जे साकत मध्यम प्रकल्पात पाणी सोड, सीना कोळेगावचं पाणी साकत मध्यम प्रकल्पात जे सोडलेलं आहे त्या पाण्याला कुठलाही नियोजनाचा आधार नाही किंवा ते पाणी कुठेही लाभ क्षेत्रात येत नसल्यामुळं आम्ही या ठिकाणी ते पाणी बंद करण्यासाठी या ठिकाणी रास्ता रोको केलेला आहे. या ठिकाणी जर पाणी जर बंद नाही झालं तर आमच्या ऊसाचं पीक किंवा लहान लहान जे पीक आहेत ती वाळून गेल्याशिवाय राहणार नाहीत. हजारो हेक्टर जमीन जी ओलिताखाली येणार होती ती ती जमीन या ठिकाणी ओलिताखाली येणार नाही. त्यामुळे आमचं अतोनात नुकसान, जर समजा पाणी बंद नाही केलं तर अतोनात नुकसान आमचं हे होणार आहे. त्यामुळे या ठिकाणी जेवढे शेतकरी आहेत ते तळतळीनं तळमळीनं म्हणतायत की आमचं एवढं पाणी बंद करा. जे शासनाने सोडलंय, पालकमंत्र्याला जे सांगितलंय, जे पालकमंत्र्याला जे अर्धवट माहिती दिली त्या माहितीच्या आधारे हे पाणी सुटलंय. पालकमंत्र्याला माहित नाही की हे पाणी नियोजनात आहे किंवा नाही. जर पालकमंत्र्याला जर माहीत असतं की हे पाणी नियोजनात नाही तर ते पाणी पालकमंत्र्यांनी सोडलं नसतं. पालकमंत्र्याला अंधारात ठेवल्यामुळे हे पाणी सुटलेलं आहे पालकमंत्र्याच्या आदेशाने. परंतु हे माहिती देणारा कोण, माहिती का पुरवली, अर्धवट माहिती कुठल्या आधारे किंवा राजकीय वैमनस्यामधून ही माहिती पुरवली का, हे आम्हाला बघणं काम आहे. आणि या येणाऱ्या काळात जेवढे पण या ठिकाणी शेतकरी आहेत, जर समजा पाणी जर बंद नाही झालं तर या ठिकाणी या हरणवाड्यात उडी घेऊन आम्ही या ठिकाणी आत्महत्या केल्याशिवाय आम्हाला गत्यंतर नाही. का तर आमच्या या ठिकाणी कर्ज काढून पाईपलाईन केले आहेत, ऊस कर्ज काढून बेणं लावून आम्ही या ठिकाणी ऊसं लावलेले आहेत. परंतु येणाऱ्या काळात जर पाणी नाही झालं तर पुढच्या आठवड्यातच या ठिकाणी पाणी संपून जाणार आहे. हे तर पॉईंट वेगळाच आहे. दोनदा बंगाळवाडी, आलेश्वर, बोरगाव तसंच पारेवाडी या ठिकाणचे शेतकऱ्याचे आत्ता हाल आहेत. रोज कमीत कमी 30 फूट पाईपलाईन वाढवावं लागते, 30 फूट वायर वाढवावं लागते. त्यामुळे वरच्या शेतकऱ्याचे तर अतोनात हाल नुकसान आहेत. शेतकरी दबावाखाली वागतो. जर उद्या आपल्याला काय झालं तर आपलं काय होईल, आपल्याला काय पर्याय नाही, आपल्या पाठीमाग कोण नाही. परंतु येणाऱ्या काळात प्रत्येक ज्यावेळेस पाण्याचा प्रश्न येईल त्यावेळी येणाऱ्या काळात आम्ही सर्व शेतकरी मिळून या ठिकाणी आम्ही प्रत्येकाच्या पाठीशी राहून आम्ही आमचा न्याय व हक्क आम्ही या ठिकाणी मिळवून घेणार. हा आमचा अधिकार राज्य घटनेने बाबासाहेब आंबेडकरांनी जो दिला आहे त्या घटनेनुसार आम्ही हक्क मिळवणार आणि तो मिळवणार आणि आम्ही आमच्या अन्यायाला वाचा फोडल्याशिवाय राहणार नाही.
त्या अधिकाऱ्यांनी काय म्हणलं? अधिकारी आले आता.
तो अधिकारी आम्हाला कुठलंही समाधानकारक उत्तर न देता गोल गोल बोलून गेला. तो म्हणतो आमच्या अधिकारात ना आम्हाला पाणी सोडायचा अधिकार, बंद करायचा अधिकार नाही. मग सोडलं कुणी हे पाणी आम्हाला माहिती पाहिजे. अधिकाऱ्याला सुद्धा माहिती नाही ते लाभ क्षेत्रात येत आहे का नाही किंवा ते नियोजनात आहे किंवा नाही, हे त्या अधिकाऱ्याला सुद्धा माहित नाही. अधिकारी येऊन गेले, गोड गोड बोलून गेले. शेतकऱ्याची अशीच गोल गोल सगळे गोल गोल करूनच हाकी करतात. त्यामुळे येणार आम्हाला कुठलंही आश्वासन त्यांनी दिलेलं नाही.
तुम्हाला काय ठास आश्वासन दिलं नाही का?
या ठिकाणी शेतकरी उन्हातान्हात आज बसलेला आहे. या ठिकाणी ऊन भरपूर वाढलेलं आहे. शेतकरी चक्कर येऊन पडायला लागलेले आहेत. शेतकरी पाण्यात उडी मारायच्या तयारीत आहेत.
मारलेत की पाण्यात उडी?
सरकारला या ठिकाणी जाग आलेली नाही.
आता तुमची पुढची भूमिका काय आता? कवर आंदोलन करणार आहे?
जोपर्यंत आमचं पाणी बंद होत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी हलणार नाही.
पाणी बंद केल्याशिवाय आता आंदोलन मागे नाही.
पाणी बंद केल्याशिवाय आम्ही हा आंदोलन, आमचं पाणीच बंद नाही झालं तर आमचा उन्हाळा झालाय. आता येणाऱ्या 8 दिवसात पाणी संपून जाईल. ते पाणी बंद करायला केल्याशिवाय आम्हाला पर्यायच नाही.
साकत धरणामध्ये जे पाणी सोडण्यात आलेलं आहे ते पाणी.